नवीन वर्षात म्हणजेच 2025 मध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीची तारीख काय आहे, कोणत्या दिवशी आहे महाशिवरात्री, तसेच महाशिवरात्रीचे महत्त्व काय, महाशिवरात्री का साजरी केली जाते, तसेच व्रत आचरणाची पद्धत काय आहे, शिवपूजेचे वैशिष्ट्य काय आहे, महाशिवरात्रीतला शिवाचा नाम जप केल्याने कोणते फायदे होतात, या सर्वांबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवीन वर्षात म्हणजेच 2025 ला महाशिवरात्री कधी आहे? फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणजे 26 फेब्रुवारी 2025 रोजी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत महाशिवरात्रीचा वेळ शुभ वेळ असणार आहे. या काळात पूजा करणे खूप शुभ मानले जातात. तसेच महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे, महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीचा एका प्रहरी विश्रांती घेतो म्हणजे शिव हा त्या दिवशी विश्रांतीचा दिवस घेतो. या काळात महाशिवरात्री असे म्हटले जाते. तसेच महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे, तर अशी मान्यता आहे की काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले विष याच दिवशी शंकराने प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस होय. या दिवशी सर्व देवी देवतांनी खूप प्रार्थना केली होती. शंकराला त्या विषापासून होणाऱ्या त्रासापासून वाचवण्यासाठी सर्व देवी देवतांनी खूप आराधना केली होती. त्यामुळे भोले शंकर प्रसन्न होऊन त्यांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवाला शांत करण्यासाठी सर्व प्रकारचे पूजाविधी या दिवशी केली जाते. महादेवाला प्रसन्न केले जाते. शिवपूजेचे वैशिष्ट्य काय आहे? शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाही, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरतात. तसेच शिवाला अक्षदा म्हणून तांदूळ, पांढरी फुले वापरतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व काय आहे, तर महाशिवरात्रीला विश्वात आढळणाऱ्या तमगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृत करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय असा 108 वेळा नामजप केला जातो. अशा 108 वेळा शिवतत्वाचा नामजप केल्याने खूप खूप पॉझिटिव्ह परिणाम आपल्या जीवनामध्ये होत राहतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये, चुकूनही या गोष्टी करू नये, त्यामुळे अशुभ परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या कार्यामध्ये होत राहतात. तर महाशिवरात्रीला काही गोष्टी चुकूनही करू नये, जसे की महाशिवरात्रीला मांसाहार, कांदा लसूण, मसाले, मोहरीचे तेल, मसूर, वांगे, अंडी, मध आणि तंबाखूसारखे सेवन करू नये. महाशिवरात्रीला भगवान शिवाला अर्पण केलेल्या गोष्टी सेवन करू नये. तसेच महाशिवरात्रीला केस आणि नखे कापू नये, अशुभ मानले जाते. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करताना नारळ पाणी, केवडा, चंपा, कुंकू शिवाला अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेदरम्यान भक्तांनी कधीही कुमकुम तिलक वापरू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी जुगार, मारामारी किंवा शिवागाळ यासारख्या तामसिक कार्यापासून दूर राहा. शिवरात्रीच्या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रत करतात. तर शिवाची व्रत आचरणाची पद्धत व विधी काय आहे? उपवास, पूजा व जागरण ही या काताची तीन अंगे आहे. तसेच शिवरात्रीच्या दिवशी एकभूत राहावे. शिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे विधान आहे. यांना यमपूजा असे म्हणतात. प्रत्येक यमपूजेत देवाला अभंग स्नान घालून शिवाची पूजा करून मंत्र जाप करतात. 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप केला जातो.